श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनात सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे जे व्रत म्हणजे ह्या व्रताने आपल्या कुठल्याही कोणतेही अडचण असो, कोणतंही काम असो, जी इच्छा तुमची पूर्ण होत नसेल ती सुद्धा इच्छा ह्या व्रताने पूर्ण होते. हे शाश्वती आहे, निश्चित आहे, कारण की भरपूर जणांची ह्या व्रताने इच्छा पूर्ण झालेलेच आहे. दुसऱ्या व्रताला, तिसऱ्या व्रताला ते व्रत आहे पशुपतीनाथाचं व्रत. जे कोणी पशुपतीनाथाचं व्रत करतो त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा भगवंत भोलेनाथ पूर्ण करतात, कारण की ते सदाशिव आहे आणि त्या भक्तांच्या हाकेला नक्कीच धावून येतात. आणि जो कोणी मनाभावाने श्रद्धेने हे पशुपतीनाथचे व्रत करतो त्याच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. फक्त श्रद्धेने आणि खूप आत्मविश्वासाने तुम्हाला हे व्रत करायचे आहे, हे उपवास करायचे आहे. ते उपवास आता कसे करावे, त्याचे नियम काय आहे, आपल्याला संध्याकाळी जो ताट नेतो तो कसा न्यावा, व्रताचे नियम काय आहे, संपूर्ण माहिती सांगणार. त्यामुळे माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर हर हर महादेव म्हणून कमेंटमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. आता मी तुम्हाला सांगणार आहे हे जे पशुपतीनाथचं व्रत आहे हे शिवमहापुराण कथेमध्ये पंडित मिश्राजींनी सांगितलेलं आहे. त्याच्या अगोदर हे व्रत कुणाला माहीत नव्हतं, पण हे व्रत जेव्हापासून आलं तेव्हापासून भरपूर जणांना, भरपूर महिलांनी, मुलांनी, म्हणजे आजी आजोबा सगळ्यांनी हे व्रत केलेलं आहे आणि त्यांना ह्या व्रताचा अनुभव सुद्धा आलेला आहे. कारण की हे व्रत पशुपतीनाथांचं आहे आणि पशुपतीनाथ हे भगवान म्हणजे सदाशिव भगवान शिव आहे आणि ते आपल्या मनातल्या म्हणजे जे आपल्या मनामधले ज्या काही इच्छा असतात ते नक्कीच पूर्ण करतात. असे हे प्रभावशाली, अत्यंत प्रभावशाली असं हे एक व्रत आहे. ते निश्चितच तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव पहिल्या याच्यात, दुसऱ्या याच्यात, तिसऱ्या उपवासामध्ये जोपर्यंत आपले पाच समोर होत नाही तोपर्यंत आपल्याला याची प्रचिती येते. आपल्या मनातल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. मी सुद्धा 4 वेळेस हे व्रत केलेलं आहे आणि माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण झालेल्या आहे. हे खोटं नाही, सत्य आहे, कारण की हे भगवान शिवांचं व्रत आहे. आता मी तुम्हाला सांगणार हे व्रत कशासाठी करावं, पशुपतीचं नाथाचे जे व्रत आहे ते कशासाठी करावं. बघा, पशुपतीनाथाचं व्रत जे असतं ते भरपूर आता संसार म्हटला की त्या ठिकाणी अडचणी असतात, कुणाला संतती प्राप्ती होत नाही, कुणाचं लग्न होत नाही, लग्न जमलेलं असतं ते मोडून जातं, किंवा पती पत्नीचं जमत नाही, घटस्फोटापर्यंत म्हणजे निर्णय जातात, किंवा एका घरामध्ये राहून सुद्धा भावाभावांचं जमत नाही, घरात कटकट आहे, सतत वादविवाद आहे, कर्जाचा डोंगर झालेला आहे, भरपूर प्रमाणात आपल्यावर कर्ज झालेलं आहे, संकट एक गेलं की दुसरं आपल्यावर येतं, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये टिकत नाही, स्थिर राहत नाही. त्यांनी ज्यांचं काही इच्छा आहे, आता खूप मोठी परीक्षा दिलेली आहे आणि त्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला उत्तीर्ण व्हायचं असेल तर नक्कीच पशुपतीनाथाचं हे व्रत करायलाच हवं आणि कराच. बघा, अनुभव घेऊन बघा, तुम्हाला सुद्धा खूप छान आणि सुंदर असा अनुभव येईल. कारण की हे पशुपतीनाथाचं व्रत जो कोणी करतो त्याच्या मनातल्या सगळ्या कामना पूर्ण होतात. आता त्याचे नियम तुम्हाला सांगते बघा.
ज्या दिवशी पशुपतीनाथाचं म्हणजे ज्या दिवशी आपल्याला आता तुम्हाला उपवास करायचा आहे तर तुम्ही उपवास कोणत्याही 12 महिन्यामध्ये तुम्ही कधी पण पशुपतीनाथाचं उपवास करू शकतात. तुम्ही उद्यापासून करू शकतात, परवापासून करू शकतात, त्याला नियम नाही. त्याला तुम्ही कोणत्याही सोमवारपासून तुम्हाला हे व्रत सुरू करायचं आहे. आता हे व्रत सुरू करताना आपल्याला नियम पाळावे लागतात. आता नियम काय पाळायचे तर बघा ते सुद्धा सांगणार आहे. ज्या दिवशी तुम्ही पशुपतीनाथाचं व्रत आता पुढचा सोमवार आला, ते सोमवारपासून तुम्हाला सुरू करायचं आहे. तर त्या दिवशी काय करायचं, सुशोभित व्हायचं, पांढरे वस्त्र घालायचे. तुम्ही ड्रेससुद्धा घालू शकता पांढऱ्या कलरचा, पांढऱ्या कलरची साडी घालायची आणि ते घालून आपल्याला मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाण्याच्या अगोदर आपल्याला ताट न्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला आता तुम्ही जेवढं या ताटामध्ये ठेवलं सकाळच्या टायमाला तोच ताट तुम्हाला संध्याकाळी परत न्यायचा असतो. त्यामुळे ज्यावेळेस आपण सकाळी ताट नेतो त्या ताटामध्ये काय करायचं, एक ताट न्यायचा, मोठा ताट घ्यायचा. ताटामध्ये तुम्हाला पंचामृत घ्यायचं आहे, दूध घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, अबीर म्हणजे जो भगवान शिवांना लावला जातो पांढऱ्या कलरचा तो अबीर घ्यायचा आहे. हळदी कुंकू घेऊ नका, कारण की महादेवांना हळदी कुंकू चालत नाही. हळदी तर पाणी घ्यायचं आहे, अबीर घ्यायचं आहे, पंचामृत घ्यायचं आहे आणि नंतर 2 उदबत्त्या घ्यायच्या, बेल असेल तर बेलची पानं घ्यायची, फुलं घ्यायची आणि हे सगळं साहित्य आपल्याला थोड्याशा अक्षता घ्यायच्या आणि हे संपूर्ण ताट घेऊन आपल्याला ज्या दिवशी उपवास असतो आता सोमवारच्या दिवशी त्या दिवशी मंदिरात जायचं भगवान शिवाच्या. आता याचं एक अट आहे की ज्या म्हणजे आता हे व्रत घरी केलं जात नाही, हे व्रत आपल्याला मंदिरातच करावं लागतं, कारण की मंदिरात केल्याने याचं फळ आपल्याला 100 पटीने प्राप्त होतं. त्यामुळे हे व्रत घरात सांगितलेलंच नाही. ज्यांच्या आता जिथं आता विदेशामध्ये आहे तिथं मंदिर नाही ते लोकच घरी करू शकतात, पण ज्या आता आपल्या भारतामध्ये भरपूर ठिकाणी मंदिर आहे तर आपल्याला काय करायचं आहे, मंदिरातच हे व्रत करायचं आहे. तर मंदिरात जाताना तुम्हाला हा ताट असा न्यायचा आहे, या ताटामध्ये एवढं साहित्य न्यायचं आहे. एवढं साहित्य घेऊन गेल्यानंतर आपल्याला काय करायचं, सकाळच्या टायमाला तो ताट न्यायचा आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. भगवान शिवावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे पाण्याने, पंचामृतने. नंतर ना संपूर्ण अभिषेक झाल्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम ओम नमः शिवाय असं म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर आपण जो दिवा नेलेला असतो तुपाचा छोटासा एकच दिवा न्यायचा किंवा तेलाचा नेला तरी चालेल, तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. दक्षिणकडे तोंड करून म्हणजे ज्या ठिकाणी पिंड आहे त्या ठिकाणी बसायचं आहे. म्हणजे बघा ज्या ठिकाणी पिंड आहे तर दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला बसावं लागतं, कारण की असं म्हटलं गेलेलं आहे दक्षिणेकडे कधी तोंड करून आपण महादेवाचे पूजन केलं तर आपला जो उपवास असतो त्याचं फळ आपल्याला लवकर प्राप्त होतं असं शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. तर काय करायचं, ज्यावेळेस आपण पूजेला बसणार तेव्हा दक्षिणेकडे तोंड करूनच बसायचं.
आणि नंतर ना बघा, मी तुम्हाला आता दक्षिणेकडे तोंड सांगते. ज्यावेळेस अशी पिंड असते तर पिंड असते आणि इकडेच्या साईडला जलाधारी असते. समजा आता इथं पिंड आहे आणि इकडे जलाधारी आहे, जलाधारी आणि हे पिंड जे असतं तर याच्या इथं आपल्याला बसायचं असतं. या ठिकाणी बसून पूजा करा, अभिषेक करा, महादेवाला बेल पान अर्पण करा, फुलं अर्पण करा. तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती भगवंत शिवाला सांगायची आहे. पहिल्या उपवासाला तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे की हे भगवंता, मी याच्यासाठी संतान होत नाही, मला लग्न होत नाही, मला जे तुमचे काही इच्छा असेल ती इच्छा मागायची भगवानांजवळ म्हणजे शिवाजवळ बसायचं पिंडीजवळ आणि तुम्हाला इच्छा मागायची आहे, अभिषेक करायचा आहे, दिवा लावायचा आणि घरी परत यायचं. आणि घरी परत आल्यानंतर हा जो उपवास असतो हा उपवास आपल्याला फळांवर दूध, तुम्ही दूध पिऊ शकतात, तुम्ही चहा पिऊ शकतात, फळं खाऊ शकतात. फक्त ह्या उपवासाला काय असतं, ह्या उपवासाला तिखट खात नाही, मिठाचे पदार्थ खात नाही. कारण की जसं प्रदोषला करतो म्हणजे प्रदोषचा उपवास असतो बिगर मिठाचा, तसाच हा उपवास असतो. याला फक्त फळं खावे लागतात पशुपतीनाथाच्या उपवासाला. याला गोड आणि तिखट चालत म्हणजे गोड चालतं, तिखट चालत नाही, मिठाचे पदार्थ चालत नाही. त्यामुळे आपल्याला फलाहार करूनच हा उपवास संध्याकाळपर्यंत धरावा लागतो. आणि नंतर ना जो ताट आपण नेलेला आहे तो ताट तसाच ठेवायचा. संध्याकाळी परत मंदिरात जाताना आपल्याला त्या ताटामध्ये दोन वस्तू ॲड करायच्या आहे. आता दोन वस्तू कुठल्या तर ते सांगते तुम्हाला. 6 दिवे घ्यायचे आहे जे कणकाचे असतात, जे आपल्या घरातलं गव्हाचं पीठ असतं ते गव्हाचं पीठ घ्यायचं. 6 दिवे तयार करायचे. 6 दिवे तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये फुल वात ठेवायची, 2 वाती मिळून एक वात ठेवायची. अशाच तुम्हाला ते 6 दिव्यांमध्ये फुलवात ठेवायची आहे. गाईचं तूप वापरायचं आहे, त्याच्यात तेल चालत नाही, तुम्हाला गाईचं तूपच लागेल. गाईचं तूप घ्यायचं, त्या दिव्यांमध्ये टाकायचं आणि प्रसाद म्हणून तुम्ही शिरा करून नेऊ शकतात, खीर करून नेऊ शकतात. पण जर तुम्ही चपात्या केल्या तर चपात्यांचा चुरा न्यायचा, चपाती आणि गुळा, बघा गुळाचे लाडू असतात, चपातीमध्ये गूळ टाकला जातो, तूप टाकलं जातं आणि त्याचे लाडू केले जातात. असा तुम्हाला प्रसाद न्यायचा आहे. तो प्रसाद घ्यायचा आणि नंतर ना तो प्रसाद 3 हिस्स्यामध्ये वाटला जाईल असा तुम्हाला प्रसाद घ्यायचा आहे. तो घरून तयार करायचा नाही, प्रसाद करून आपल्याला एका डब्यामध्ये न्यायचा आहे. 6 दिवे न्यायचे आहे आणि असा करून आपल्याला तो ताट झाकून परत संध्याकाळच्या टायमाला 7-7:30 वाजेला म्हणजे संध्याकाळच्या टायमाला प्रदोष काळामध्ये मंदिरात जायचं. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तिथं तुम्ही मुंग 108 वाहू शकतात किंवा 108 बेल वाहू शकतात, 108 तुम्ही तांदळाचे दाणे वाहू शकतात अख्खे, किंवा बेलची जी पानं आहेत ती वाहू शकतात. अशा एक कुठला तरी एक वस्तू तुम्हाला 108 म्हणून तिथं बेल म्हणजे महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. हे अर्पण झाल्यानंतर जे 6 दिवे आपण नेलेले आहेत घरून आपल्या ताटामध्ये ते एका ठिकाणी ठेवायचे आणि जिथं महादेवची पिंड आहे त्याच्या एका साईडला आपल्याला ते जे दिवे आहे ते ठेवायचे आहे. दिवे ठेवल्यानंतर त्या दिव्यांना तिथं हळदी कुंकू वाहू नका त्या दिव्यांना, पण ते दिवे फक्त तुम्हाला खाली ठेवायचे आहे, ताटातून खाली मंदिरामध्ये असे ठेवायचे आणि त्याच्यातले 5 दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. एक दिवा प्रज्वलित करू नका, एक दिवा तसाच राहू द्यायचा. 6 दिवे ठेवायचे, 5 दिवे प्रज्वलित करायचे आणि एक दिवा तसाच राहू द्यायचा. आणि नंतर ना जो प्रसाद घेऊन गेलेला आहे तुम्ही तो प्रसाद 3 भागांमध्ये तिथं हिस्से करायचे. 2 जे भाग असतात ते एका डिशमध्ये महादेवांना अर्पण करायचे त्यांना प्रसाद म्हणून, आणि जो एक जो हिस्सा असतो म्हणजे एक जो भाग असतो तो आपल्याला आपल्या घरी आणायचा असतो. असं केल्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर जे तुम्ही 108 बेल नेलेले असतील, 108 तांदूळ नेलेले असतील किंवा मुगाचे दाणे नेलेले असतील ते महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला अर्पण करून टाकायचे आहे. अर्पण झाल्यानंतर अबीर नेलेला असेल तर अबीरचा तुम्हाला टिळा लावायचा आहे. ते संपूर्ण झाल्यानंतर घरी यायचं. घरी आल्यानंतर तुम्हाला संध्याकाळच्या टायमाला ज्यावेळेस तुम्ही घरी येणार तर घरात घुसण्याच्या अगोदर जो एक दिवा आपण घरी परत आणलेला आहे, 6 दिवे तिथे ठेवलेले होते, त्याच्यातला एक दिवा उचलायचा, घरी आणायचा. घरी आणल्यानंतर आपल्या म्हणजे ज्यावेळेस आपण घराच्या बाहेर निघतो तर आपल्या डाव्या हाताला आणि घरामध्ये शिरताना आपल्या उजव्या हाताला असा तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. घरात घुसण्याच्या अगोदर तो दिवा लावायचा, प्रज्वलित करायचा. तिथं देवाजवळ अजून विनंती करायची की माझ्या मनातली जी इच्छा आहे भगवंता, हे 5 उपवास माझे पूर्ण होत नाही पशुपतीनाथचे, तोपर्यंत पूर्ण होऊ द्या असं म्हणायचं आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, घरामध्ये यायचा आहे. घरात आल्यानंतर स्वयंपाक जर झालेला असेल तर तुमचा स्वयंपाक झालेला असेल तर तो प्रसाद तुम्ही फक्त तुम्हीच खायचा, घरच्या लोकांना कुणालाच देऊ नका. कारण की असंच म्हटलेलं आहे शिवमहापुराण कथेमध्ये की जो प्रसाद आपण घेऊन गेलेला आहोत तर तेवढाच करायचा, म्हणजे जेवढे 3 हिस्से होतील तेवढाच प्रसाद घरी करायचा. जर एक्स्ट्रा प्रसाद करू नका, तेवढाच प्रसाद करायचा आहे. आणि 2 हिस्से तिथे ठेवायचे, तिसरा हिस्सा जेवणाच्या अगोदर तो संपूर्ण जो प्रसाद तुम्ही नेलेला आहे तो तुम्ही एकट्यानेच खायचा आहे. तो प्रसाद खाऊन झाल्यानंतर तुम्हाला जेवायचं आहे. म्हणजे जे आपण घरामध्ये जे मिठाचे अन्न पदार्थ तयार केलेले असतील तो स्वयंपाक संपूर्ण तुम्ही खायचा आहे. अशा प्रकारे नियम तुम्हाला पाळायचे आहे. हे सगळं करून बघा, मनोभावाने श्रद्धेने करा, नक्कीच भगवंत भोलेनाथ तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करणार. बघा, हे जे व्रत आहे खूप प्रभावशाली आणि अति उच्च कोटीचं असं हे व्रत आहे. हे व्रत जो कोणी व्यक्ती धरतो त्याच्या मनातल्या सगळ्या कामना सदाशिव नक्कीच पूर्ण करतात. त्यामुळे श्रद्धेने भक्तीने करा आणि अशाच प्रकारे करा. 5 सोमवार करा, एकाच मंदिरामध्ये करायचं आहे, दुसऱ्या मंदिरात जायचं नाही. आता जर तुम्ही एका तुमच्या गावामध्ये जे मंदिर असेल त्याच मंदिरात जायचं, दुसऱ्या मंदिरात हे व्रत चालत नाही. आईकडे करू का, भाऊकडे करू का, याच्याकडे करू का, तसं चालणार नाही. तुम्ही जिथं करत आहात तुमच्या घरीच करा, तुमच्या गावामध्ये जिथं तुम्ही करत आहात तिथंच तुम्हाला 5 व्रत करावे लागतील. अशा प्रकारे पशुपतीनाथाचे उपवास करा, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा भगवंत सदाशिव नक्कीच पूर्ण करतील. माझं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.